शनिवारीच मी आज तुळशीबागेत आलेली आहे, तर भरपूर गर्दी आहे. शहाण्या माणसानं सणाच्या वेळी असं वीकेंडला येऊ नये तुळशीबागेत. मी आज तुळशीबागेत अजिबात गेले नाही. बाहेरच्या बाहेर लक्ष्मी रोडवरती मंडईच्या आजूबाजूलाच मी खरेदी केलेली आहे. पाचशे पासून छान असे थ्री पीस डिझायनर ड्रेस होते. या बँगलच्या आहेत, या शंभर रुपयाला आहेत, कोणत्याही घ्या. आणि डिझाईन देखील तितकंच छान आहे आणि प्राइस एकदम अफोर्डेबल आहे. साड्यांच्या तर ऑफर जोरदार आहेत. काठपदराच्या साड्या हजारला एक, दीड हजारला दोन अशा पद्धतीच्या आहेत. अगदी पाचशे रुपयापासून मस्त अशा काठापदराच्या साड्या इथं तुम्हाला मिळून जातील. तर ब्लाऊज आहेत फ्रंट हुकचे, बॅक हुकचे, खूप सुंदर असे पॅडेड हे ब्लाऊज जे आहेत ते तीनशे रुपयाला, पाचशेला दोन या रेंजमध्ये आलेले आहेत. खूप सारे छान असे व्हरायटी कलेक्शन दिसत होते. हे ड्रेस जे आहेत ते अडीच हजारला होते. या ठिकाणी ज्वेलरीचं कलेक्शन जे आहे ते खूप सुंदर असं आलेलं आहे. सोबतच दिवाळीसाठी लागणारी या उरली या देखील आलेल्या आहेत. या ऐंशी रुपयापासून सुरू आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत. रांगोळीचे साचे तर एवढ्या व्हरायटीमध्ये आलेले आहेत. सुद्धा रांगोळी सुद्धा आहे, कलरफुल रांगोळी इथं आपल्याला मिळून जाते अगदी स्वस्तात मस्त. या ठिकाणी हे दिवे मंडईजवळच दिव्यांचे, रांगोळीचे भरपूर स्टॉल लागलेले आहेत. या ठिकाणी मातीचे जे दिवे आहेत ते अगदी पाच रुपयापासून आहेत, पन्नासला डझन, तीसला डझन असे आहेत. हे जे लाल दिवे दिसत आहेत हे शंभर रुपयाला डझन आहे. त्यानंतर मी आलेली आहे ते म्हणजे मुळचंद मिल इथं. अक्षरशः पाय ठेवायला देखील जागा नव्हती, मुंगी शिरेल एवढी देखील जागा नव्हती आणि इथं साड्यांचा ढीग पडला होता आणि त्यातून आपल्याला साडी चॉईस करायची होती. ती ऑनलाईन कितीही शॉपिंग केली तरी पण दुकानात जाऊन साड्या वरती खाली करून हातात घेऊन अंगावरती टाकून बघितल्याशिवाय साडी घेतल्याचा फील येत नाही. मी साड्यांची देखील खरेदी केली, तर तो व्हिडिओ देखील लवकरच चॅनलवरती येईल शॉपिंगचा. तर बजेट शॉपिंग मी केलेली आहे. सुंदर असं इथं ज्वेलरी कलेक्शन आलेलं आहे आणि मी जी काही शॉपिंग केलेली आहे त्यासाठी तुम्हाला याच्या पुढचा देखील व्हिडिओ बघावा लागेल. मी भरपूर शॉपिंग केलेली आहे आणि स्वस्तात मस्त अशी केलेली आहे.